ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. केंद्रीय जल आयोगाचे कंत्राटी कर्मचारी बेमुदत संपावर, पावसाळ्यात जलमापन ठप्प. केंद्रीय जल आयोगाच्या पुणे विभागातील सुमारे पंचवीस केंद्रावरील एकशे साठ कंत्राटी कर्मचारी बेमुदत संपावर गेले आहेत. अचानक सुरू झालेल्या या आंदोलनामुळे ऐन पावसाळ्यात आणि संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर जल आयोगाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची मोठी धांदल उडाली आहे. जलपातळी, पर्जन्यमान, तापमान आणि पाण्याचा विसर्ग आदी महत्त्वाची मोजमापे ठप्प झाली आहेत.
पुणे विभागातील अनेक केंद्रावर जल आयोगाच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी सातत्याने दुर्लक्ष होत असल्याने बेमुदत संपाचे हत्यार उपसले आहे. गेल्या बारा ते तेरा वर्षापासून केवळ दहा हजार रुपये पगारात अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत रात्री अपरात्री पाऊस पुरात जीव धोक्यात घालून हे कर्मचारी काम करत आहेत. मात्र त्यांना ना योग्य वेतन, ना विमा सुरक्षा, ना ई एस आयचा लाभ दिला जात आहे, अशी खंत कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली. किमान वेतन कायद्यानुसार योग्य पगार, कामगार व त्यांच्या कुटुंबियांसाठी विमा सुरक्षा, प्रत्येक केंद्रावर अतिरिक्त कर्मचारी नेमणे, बारमाही रोजगाराची हमी, सर्वांना ई एस आय लागू करणे आणि टी ए बिल वेळेत मिळावं यासह अन्य मागण्या कर्मचाऱ्यांनी केल्या आहेत. या मागण्यांसंदर्भात एक जून दोन हजार पंचवीस रोजी कर्मचाऱ्यांनी एक दिवसाचे काम बंद आंदोलन केलं होतं. त्यानंतर मिरज कार्यालयातील एका अधिकाऱ्याने जुलैपासून पगार वाढवण्याचे तोंडी आश्वासन दिलं होतं. त्यामुळे कर्मचारी आंदोलनातून मागे झाले होते. मात्र त्यानंतर पुण्यातील एका अधिकाऱ्याने जुन्या ठेकेदार स्थितीत ऑक्टोबरपर्यंतच पगार देण्यात येईल असं पत्र पाठवलं. तसेच कामाचे तास वाढवून घेतले तरीही एकही नवीन कर्मचारी नेमण्यात आलेला नाही. या दुहेरी अन्यायामुळे अखेर कर्मचारी संतप्त होऊन आजपासून बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केलं आहे. या आंदोलनामुळे सध्या पुणे विभागातील पंचवीस केंद्रांवरील जलस्तर मापन, पर्जन्यमान, तापमान तपासणी आणि पाण्याचा विसर्गाचे निरीक्षण पूर्णतः ठप्प झालं आहे. त्यामुळे हवामानाशी संबंधित अधिक सूचना मिळण्यात अडथळे येणार असून संभाव्य पूर परिस्थितीच्या अनुषंगाने महत्त्वाचे निर्णय घेणे प्रशासनासाठी कठीण होणार आहे. यावर तातडीने तोडगा काढण्याची मागणी सर्वत्र होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी अर्जुनवाडहून कृष्णात हेगांना.